हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Crush. क्रशच्या मराठीत अर्थ कमालीचे परंतु तात्पुरते आकर्षण, उत्कट प्रेम किंवा प्रेमवेड, चिरडणे, चेपून टाकणे, पीठ करणे, वाटणे, कुटणे, चोळामोळा होणे, पूर्णपणे नाश करणे, चिरडून टाकणे, जमीनदोस्त करणे, चेंगराचेंगरी करणे किंवा फळांचा रस करणे होत आहे. क्रशला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, She had a crush on him. दुसरा वाक्य आहे, We use atta maker to crush grains at home. तिसरा वाक्य आहे, Don't crush the box, it has flowers in it. चौथा वाक्य आहे, This synthetic dress material does not crush.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.